पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. देवीच्या पालखीदरम्यान दोन गटात हाणामारी झाली. वाशी पोलीस ठाण्यात महिलांसह पुरुषांवर गुन्हा दाखल करण्यात आला. वाशी गाव येथील गावदेवीच्या पालखीदरम्यान दोन गटात हाणामारी झाल्याची घटना घडली. या प्रकरणी वाशी पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील महिला पुरुषांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाशी गाव येथे शुक्रवारी देवीचा पालखी सोहळा होता. या दरम्यान एका महिलेने दर्शनासाठी प्रयत्न केला असता त्यांना पाचव्या फेरीनंतर दर्शन घेण्यास सांगण्यात आले. यावरून आपल्याला दर्शन घेण्यापासून अडवल्याच्या कारणातून दोन गट समोरासमोर येऊन त्यांच्यात शाब्दिक वाद झाला. त्यामध्ये एकाच्या घरावर दगडफेक करण्यात आली तर दोन्ही गटातील महिला पुरुषांमध्ये जबर हाणामारी झाली. यात विनयभंग केल्याची तसेच दागिने चोरल्याची तक्रार एकमेकांविरोधात करण्यात आली. यावरून वाशी पोलीस ठाण्यात दोन्ही गटांच्या जमावाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करत आहेत. पालखी मिरवणुकीत अचानक भांडण सुरू झाल्याने अनेकांनी संताप व्यक्त करत भांडण सोडवण्यासाठी मध्यस्थी केली.